तर राज्यात दोन पक्ष फोडून झालेले आहेत आता तिसरा पक्ष फोडण्याची तयारी सुरू असल्याचा खळबळजनक आरोप जयंत पाटलांनी विधानसभेत केलेला आहे मात्र त्यांचाच तिसरा पक्ष आहे असं मोठं विधान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलंय तेव्हा पक्ष फुटीवरच्या राजकीय चर्चांना पुन्हा एकदा चांगलीच फोडणी मिळाली हेच महाराष्ट्रातलं एकही पोलीस स्टेशन देशातल्या टॉप टेन मधल्या यादीत नाही म्हणजे ग्रह खात कस चाललेलं आहे हे आपण अध्यक्ष मोदी लक्षात घ्या आपल्या ऍडमिनिस्ट्रेशन कडे लक्षच नाही आपल्याला उद्योग दुसरेच आहेत जास्त त्यामुळे ग्रह खात्याच्या कडे लक्ष द्यायला वेळ नाहीये आणि एवढे उद्योग आहेत की एक पक्ष फोडला दुसरा पक्ष फोडला आता उरलेले नाही फोडा हे सगळेच मला वाटतं असं जाहीर करा तिथून की सगळेच एका पक्षात आता आहोत म्हणून म्हणजे शांतता होऊन जाईल एकदा ते मला माहित नाही कोणता पक्ष आहे कदाचित होऊ शकतात उरले सुरले जे आहेत तिसरा शब्द आता ते तिसरेच आहेत ना ते तिसरे नाही का ते ते तिसरे त्यांच्या संदर्भात कदाचित त्यांच्या डोक्यात असेल